हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. पितृपक्ष सुरू आहे ना. तेरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आमच्या परिवारासाठी खूप वेदनादायी ठरला. आज तोच दिवस आहे, तेरा तारीख, तेरा सप्टेंबर पंचवीस. याच दिवशी आम माझी जाऊबाई अचानक आम्हाला सोडून गेली. तिचंच आज श्राद्ध आहे बघा. इथं फोटो लावायचा आहे. हा बघा, हा फोटो आहे. इथं कीर्तन होणार आहे. कीर्तनाची तयारी करायची सगळी. हे बघा, इथे लावला फोटो. ही बघा, ही माझी जाऊ आहे. मागच्या वर्षी अचानक मनी ध्यानी नसताना गेली. हळूहळू पाहुणे यायला लागलेत. पावसाच्या भीतीने मंडप घालून ठेवला इथं. इथं बघा, सगळ्या भाज्या केल्यात. ह्या सगळ्या भाज्या कराव्या लागतात ना. हे बघा, सगळी तेलं बिलं तिच्या सुनांनी इथं वर सगळा स्वयंपाक केला. आम्ही काही खाली केलं, पुरणपोळ्या वगैरे, चपात्या. हे बघा, काय काय केले. आळूवडी, ही भजी, वेगवेगळ्या प्रकारची सगळी भजी, उडदाच्या डाळीची भजी, मिरचीची. सगळा स्वयंपाक तयार आहे आमचा. भरला भारला परिवार सोडून अचानक निघून गेली ती. तिच्याच किचनमध्ये आम्ही. हे बघा, ती वर राहते, आम्ही खाली राहतो. खाली आता कीर्तनाची तयारी चालली. कीर्तन आहे, दाखवीन मी तुम्हाला जसं जमेल तसं. कढी, सॉरी खीर केली बघा. ही कढी, हा थोडासा भात वर केलाय. बाकीचं जेवण तिच्या मुलाने सगळं, तिच्या मुलाचं हॉटेल आहे मोठं, तर सगळं जेवण तो आणणार आहे तिकडून रेडी करून. हे फक्त आम्ही नैवेद्यापुरतं आपलं इथं केलंय. ही रोजी बघा वर असते. ही माझ्या व्हिडिओमध्ये मोठ्या मोठ्याने भुंकलेला आवाज येतो ना. ही रोजी. रोजी, काय झालं बाळा, काय झालं? पुरणपोळ्या करायला घेतल्या बघा. पुरणपोळ्या पण करायला लागतात ना. इकडे आमटी केली, सगळ्या भाज्या वगैरे करायच्या असतात. थोडंसं का होईना पुरण घालावंच लागतं, पण थोडं म्हटलं तरी भरपूर होतंच. पुरणपोळी आवडते सगळ्यांना.
आत्ताच घेतल्यात करायला. इथे चपात्या करतायत, पुरणपोळ्या वगैरे. हे खाली माझ्या इथं चपात्या पुरणपोळ्या केल्या आम्ही.
म्हातारी का ज्येष्ठ नागरिक होती, तर तिचे काहीतरी होते, ज्येष्ठ नागरिकाचे त्या बाईकडे बैठक, पण तिला तिचे पैसे नाही.
हे वरण आहे, हा भात अर्धा संपला.
तर ती बाई त्या वृद्ध बाईला एवढी शिकवत होती, आडवे तिडवे शिव्या.
ही काय ग, ही कोणती भाजी आहे? छोले बटाटा आहे ना?
ती पुढे बैठकीला जाते, सर्व मला माहिती आहे.
आणि हां हे छोले बटाटा आहे आणि हे मिक्स व्हेज आहे.
तिला विचारलं, तुम्ही बैठकीला जाता तुम्हाला असं शिकवतात का, है ना?
ही सगळी हॉटेलमधूनच आणली करून आमच्या.
आपल्यापेक्षा आई आईच्या वय वयाची आहे तुमच्या ती, असं शिकवतात का आपल्याला बैठकीमध्ये?
कीर्तन वगैरे झालं बघा, पूजा वगैरे झाली सगळ्यांची करून. आता जेवणाची तयारी करायला घेतली. इकडे जेवायला बसवले सगळेजण खाली. भजनी मंडळ वगैरे निघून गेले जेवून. आता जेवणाची तयारी झाली. इकडं सवाष्णा जेवायला घालतात आमच्याकडं तेरा वर्षाच्या, त्या घातल्या जेवायला इथं. हे बघा सगळ्यांनी पूजा केली. आपल्या जीवलगांना गमावल्याचं दुःख किती मोठं असतं. आता आम्ही जेवायला बसलो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.